जगतोय आज पण मातीसाठीच, खेळ मातीचाच खेळतोय, खेळ मातीचाच खेळतोय. होय, माझा बाप अजूनही शेतीच करतोय. होय, माझा बाप अजूनही शेतीच करतोय. माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नव्हतं. माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता असावा हे माझ्या हातात नव्हतं. मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही माझ्या हातात नव्हतं. मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही माझ्या हातात नव्हतं. हातांच्या रेषांवर नव्हे, हातांच्या रेषांवर नव्हे, तर हाताच्या मागील पिळदार मनगटावर माझं भविष्य सामावलेलं असतं, माझं भविष्य सामावलेलं असतं. जो पाण्याने आंघोळ करतो, जो पाण्याने आंघोळ करतो तो पोशाख बदलू शकतो. जो पाण्याने आंघोळ करतो तो पोशाख बदलू शकतो. पण जो घामाने आंघोळ करतो, पण जो घामाने आंघोळ करतो तो संपूर्ण इतिहास बदलू शकतो, संपूर्ण इतिहास बदलू शकतो. विराट 17 करोडात गेला, विराट 17 करोडात गेला, धोनी 15 करोडात गेला, धोनी 15 करोडात गेला, पण जगाचा पोशिंदा मात्र, पण जगाचा पोशिंदा मात्र झाडावर फाशी घेऊन मेला, पण फाशी घेऊन मेला. नमस्कार, मी विद्या संतराम थोरवे, इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी. तुमच्या पुढे माझे मत व्यक्त करते की शेती ही काळाची गरज. शेती ही आपल्या काळाचीच गरज आहे, खरे की नाही? आता इथे सर्व शिक्षक बसलेले आहेत. यातील सर्वांचे शेतकरी नाही, पण काहींचे आई वडील हे शेतकरी असतील, असतील की नाही? तसंच मीही तुमच्यासारखीच एक सर्वसामान्य मुलगी आहे, शेतकरी कुटुंबातील. माझे वडील दिवस रात्र कष्ट करतात हो. ज्यांना कळतं आपले आई वडील कष्ट करतात, तोच मुलगा शिकू शकतो पुढे जाऊन, तोच मुलगा शिकू शकतो पुढे जाऊन. ज्याला कदरच नाही हो आई वडिलांची, ज्याला कदरच नाही आई वडिलांची, शाळेत येतोय, आई वडील म्हणतात माझा मुलगा खूप गुणी आहे, शाळेत जातो, घरी आल्यावरती अभ्यास करतो. पण त्यांना काय माहिती मुलाचे संस्कार. संस्कार लावणारे कितीही चांगले असले तर संस्कार जपणारा चांगलाच पाहिजे. तो वाईट असून काय चालणार आहे? मुलगा शाळेत येतो, 100 रुपये घेतो, मस्त पार्टी बिर्टी करतो. कसं त्या शेतकऱ्याचं वाटत असेल? त्याला वाटतंय शिकतोय माझा बिचारा मुलगा, घडवेल काहीतरी, करेल, शिकल. जे PSI आहेत, IPS आहेत, त्यांचे आईवडील सुद्धा शेतकरीच आहेत. आणि जे शिकले नाही त्यांचे आईवडील सुद्धा शेतकरीच होते. जे शिकले आणि हे शिकले नाही असं अंतर काय? कारण तो मुलगा गुणी पाहिजे हो, शिकणारा मुलगा पाहिजे. तसं मुलगा शिकणारा पाहिजे. आपण इथे शिकण्यासाठी आलो आहे. आपण इथे कशासाठी आलो आहे?
शिकण्यासाठी.
मग शिकायचं असतं. त्या बापाची कदर करायला शिका. त्याच्या अंगावर फटका बनेल असतो, त्याच्या अंगावर फटका बनेल असतो, पण मुलीच्या चारित्र्याला जपणारा कपडा म्हणजे एकदम मस्त असतो. पण मुलीच्या चारित्र्याला जपणारा कपडा म्हणजे एकदम मस्त असतो. जगाचा पोशिंदा, जगाचा पोशिंदा दिवस रात्र कष्ट करून अन्नधान्य पिकवतो, ते आपण खातो. आता प्रत्येक जण शेती करतं का? नाही, काही लोक नोकरी करतात. जो शेती करतो त्याला हाल विचारा हो, त्याला हाल विचारा. शेतकरी त्याला फक्त बाजारात जाऊन विचारायचं. एक व्यापारी बसलाय, एक शेतकरी बसलाय, जवळजवळ बसले. तुम्ही व्यापाऱ्याकडे जायचं आणि म्हणायचं, कितीला दिली मिरची? तो म्हणतो 20 रुपये पावशेरने दिली साहेब. आणि तुम्ही म्हणायचं उलसं कमी करा. तो कसा करतो कमी करायला? आम्ही पण विकतच घेतलंय. पण शेतकऱ्याकडे जाऊन बघा, माप तोलत नाही इतकं माप टाकतो हो, माप तोलत नाही इतकं माप टाकतो. आणि त्याला फक्त म्हणायचं 5 रुपये भाव कमी. तो म्हणतो तुमच्यासाठी काही पण, तुमच्यासाठी काही पण. तो जळतो उन्हात, इतक्या रखरखत्या उन्हात तो पाय जमिनीवर ठेवू वाटत नाही असे माणसं आहेत काही. त्या माणसांना समोर जायचं हे कसं शेतकऱ्याला जमतं, तसं तुम्हाला का नाही जमत? शेतकरी जसं कष्ट करतो ते तुम्हाला का नाही जमत? भारताने इतकी औद्योगिक क्षेत्रात क्रांती केली आहे, भारताने इतकी औद्योगिक क्षेत्रात क्रांती केली आहे की कंपनीत जाण्याची गरजही नाही आपल्याला AI टेक्नॉलॉजीमुळे, आहे की नाही? तसंच शेतकरी खूप कष्ट करतो हे मान्य तुम्हाला? तसंच मान्य करायला शिका. शेतकरीची मुलगी आहे म्हणून मला शेतकऱ्याचे दुःख समजते, शेतकऱ्याची मुलगी आहे म्हणून मला शेतकऱ्याचे दुःख समजते. असंच दुःख सर्वांनी समजून घ्यायला शिका, असंच दुःख सर्वांनी समजून घ्यायला शिका. भारताने औद्योगिक क्षेत्रात क्रांती केली हे मान्य. आता AI technology सगळ्या कंपनीत आली हे मान्य आपल्याला. मग मनुष्यबळ लागतंय कशाला? मनुष्यबळ लागतंय कशाला? आता तुम्ही नोकरी करतात, काय 65-70 वर्ष तुम्हाला काम करण्याची संधी आहे, नंतर रिटायर्डच होणार आहेत तुम्ही. मग तुम्ही काय करणार? काय करणार तुम्ही? शेतीच करणार ना. आधी ज्या शेतकऱ्याला नावं ठेवले त्याच्यासारखीच शेती तुम्हालाही करावं लागणार आहे. त्यामुळं अरे बाबांनो, त्यामुळं त्या शेतकऱ्याला नावाजायला शिका, नाहीतर नावं ठेवू नका. तुम्हाला जर चांगलं बोलता येत नसेल तर वाईटही करू नका, तुम्हाला चांगलं बोलता येत नसेल तर वाईटही बोलू नका, असं म्हणते. बोलण्यासारखं खूप होतं हो, बोलण्यासारखं खूप होतं मला, पण टाइम संपला, आता काय करणार ना. बोलण्यासारखं खूप असतं पण त्याला वेळ नाहीये, त्यामुळे मी माझे दोन शब्द आवरते आणि म्हणते, कणकण माती हेच अन्न आहे आमच्यासाठी, कणकण माती हेच अन्न आहे आमच्यासाठी, हीच भाकर हे सोनं आहे आमच्यासाठी, हीच भाकर सोनं आहे आमच्यासाठी. कधी लोळतोय चिखलात हो, कधी लोळतोय चिखलात, कधी जळतोय उन्हात, कधी लोळतोय चिखलात, कधी जळतोय उन्हात. होय होय माझा बाप अजूनही शेतीच करतोय, होय माझा बाप अजूनही शेतीच करतोय.
शेती श्वास आमचा, शेती ध्यास आमचा, शेती श्वास आमचा, शेती ध्यास आमचा, शेती श्वास आमचा, शेती ध्यास आमचा. आणि शेतकरी ही जात आमची, शेतकरी ही जात आमची. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि तुम्ही मला बोलायला संधी दिल्याबद्दल तुमची खूप आभारी राहील. धन्यवाद.